मित्रांनो एकदम फुल साईजमध्ये आहेत. ह्या तीन आहेत बघा, 1 2 3. करडं बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये करडे आलेले आहेत आज बाजारात आणि भरपूर माल आहे, पाहू शकाल. बोकड बघा, लय मोठे लय मोठे मोठे बोकड आलेले आहेत आज बाजारात. 31चा बाजार असल्यामुळे पाहू शकाल. शेळ्या बघा,
विठ्ठल.
देवासर आहेत बघा
एक चक्कर मारा करड नाही ते दोघं बी चाललोय करायचं ध्यानान तुमच्या तुमच्या ध्यानान सगळं माहित आहे.
इकडं, आणि एकदम क्वालिटीमध्ये करडे आहे. दादा यांची काय किंमत सांगताय?
यांचे 4,500.
4,500. ओके. आणि मेंढ्यांचा काय दर चालू आहे आज?
मेंढ्यांचं काय आहे, जसं माल असेल तसं.
माल असेल तसा. ओके, पाहू शकाल एकदम. मित्रांनो आजचा बाजार तुम्ही पाहू शकाल आणि बाजारात झालेली जी कटिंगच्या मालाची आवक आहे ते आज भरपूर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो आपल्यासोबत खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव माननीय श्री बाळासाहेब धनरे साहेब आहेत. साहेब आज आपल्याला आजच्या बाजाराबद्दल माहिती देतील. सर काय सांगाल आजच्या बाजाराबद्दल?
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपबाजारावर चाकण येथे दर शनिवारी मोठ्या प्रमाणात जनावरांचा, शेळ्या, मेंढ्या आणि बकराचा बाजार भरत असतो. यावेळेस मार्गशीर्ष महिना संपल्यामुळं आणि 31चा बाजार असल्यामुळे बकराची 20 ते 25 हजार नगांची आवक मेंढ्या बोकड धरून आहे आणि बाजारभावसुद्धा तेजीत आहेत. त्याचप्रमाणे बैलाची आवक झालेली आहे, गाय म्हशीची सुद्धा चांगल्या प्रकारची आवक या आज बाजारात झालेली आहे.
ओके सर, साधारणतः बाजारामध्ये किती उलाढाल होत असेल
बाजारामध्ये 5 ते 10 कोटीची उलाढाल होती प्रत्येक बाजारामध्ये.
प्रत्येक बाजारामध्ये? ओके. आणि इथून पुढचे बाजार कसे होतील सर?
इथून पुढचे बाजार पाऊस पडेपर्यंत चांगले तेजीत राहणार आहेत.
ओके, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली.
धन्यवाद.
मित्रांनो आपण आपल्या मेन चॅनलच्या व्यतिरिक्त अजून एक डेली ब्लॉगसाठी नवीन चॅनल ओपन केलेलं आहे, जे बाळाच्या नावाने आपण चॅनल चालू केलेलं आहे. चॅनलचं नाव कृषीकन्या Riya Shinde या नावाने आपलं चॅनल आहे, ज्या चॅनलवर तुम्हाला डेली ब्लॉगमध्ये आपल्या शेतीचे अपडेट, कोंबड्यांचे अपडेट, आपण जे मासेपालन करतो त्याचे अपडेट, शेळीपालन असेल, incubator मशीनचे अपडेट असेल, त्याचबरोबर शेतीतील पिकांचे अपडेट, या सर्व गोष्टी तुम्हाला डेली पाहायला मिळतील. जर त्या चॅनलची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि चॅनलचं नाव आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल. आपल्याला जर हे चॅनल आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा.
शेळ्या बघा मित्रांनो, एकदम फुल साईजमध्ये आहेत. ह्या तीन आहेत बघा, 1 2 3. आणि ह्या पण आहेत का सर इकडच्या?
नाही, त्या खाटे.
खाट्या आहेत का? ओके. आता यांची विक्री कशी झाली सर?
19,500 दिल्या.
19,500 दिले.
ओके. पिल्लावाले आहे कसे आहेत?
हिला दोन बच्चे, हिला तीन आहे.
हिला 3 आहे, हिला 2 आहे.
हिला दोन आहे.
ओके. 19,500 दिलेले आहेत बघा. फुल साईजमध्ये शेळ्या आहेत. उस्मानाबादीच्याच नाही?
हा, उस्मानाबाद.
आणि ती पिल्ल जी आहे ती पण आपल्या शेळ्यांची आहे का?
नाही, त्या शांतारामच्या शेळी.
ओके, त्यांच्या आहे. मित्रांनो, इकडे पण तुम्ही शेळ्या पाहू शकाल, पाळीव शेळ्यामध्ये आहेत, एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये शेळ्या आलेल्या आहे बघा. भरपूर माल आलाय. इकडे पण भरपूर शेळ्या आहेत मोठ्या पाळीवमध्ये आणि भरपूर माल आहे, पाहू शकाल. शेळ्यांची जी करडं आहेत बघा, शेळ्यांची करडं बघा इकडे आहेत सगळे. लांब कानाची काठेवाड्यामध्ये आहे आणि भरपूर माल आहे. बोकड पण आज भरपूर मोठे मोठे बोकड आलेत. बिट्टलमध्ये पण बरेच आहेत. समोर पाहू शकाल एक मोठा बोकड आहे. तर इकडं पण बोकड आहे बघा, बिट्टलमध्ये बोकड आहे. दादा काय सांगताय याचे?
40.
40,000. ओके. किती दातावर आहे?
बिटल बिटल आहे.
बिट्टल आहे, बरोबर. पाहू शकाल. एकच आहे का? कुठून आले तुम्ही?
हिंजवडी.
हिंजवडीवरनं. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
8130618667.
ओके. तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि बिट्टलमध्ये पाहू शकाल. हे शेळ्या पण आपलेच आहे का?
हो.
शेळ्यांचे काय सांगताय?
12,000 रुपये पडले.
12,000 रुपये. खाटे गाभण आहे?
गाभण.
गाभण आहे. 12,000 रुपये सांगतात ते. त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पाहू शकाल शेळ्या बघा. दादा आहे आपल्या. दादा कोणत्या शेळ्या आहेत या?
या गावरानमध्ये क्रॉस बिटल क्रॉस झालेले आहे.
ओके. काय किंमत सांगताय?
किंमत 27-28 हजार किंमत सांगतो.
27-28.
हा.
ओके. आणि खाटे आहे का गाभण आहेत?
गाभण आहे काही, पिलावले आहे काही.
ओके, गाभण आणि पिल्लावाल्या.
हा.
पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
आणि फुल साईजमध्ये. आणि किती वेळ किती वेळ त्याची शेळ्या असतील?
दुसऱ्या तिसऱ्या आता शेळ्या, मोठे शेळे लांबकानी बिटल क्रॉस.
दुसरी. ओके, लांब कानी बिटल क्रॉस. आपल्याकडे दर शनिवारी असतात ना?
दर शनिवारी मोठे शेळ्या असतात आपल्याकडं.
ओके. आणि कोणते कोणते बाजार करतात?
आपण तळेगाव ढमढेरे, लोणंद आणि चाकण.
हां, ओके, 3 बाजार करतात ते.
हा.
जर आपल्याला कोणाला खरेदी करायची असतील तर त्यांच्याशी एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. पाहू शकाल.
नंबर घ्या.
मोबाईल नंबर काय आपला?
7350876246.
ओके, तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि रेंज काय राहील आपली विक्रीची?
रेंज आहे 27-28 हजार रुपये.
ओके, पिल्लावाले.
हा. हा, पिलावाले.
पिल्लावाले. आणि गाभण पण भरपूर आहेत. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
गाभणी शेळ्या.
हे कान कातरलेलेच असतात का?
ही कान कातरलेले असतात.
ओके ओके, धनगरी शेळ्या कान कातरलेल्या पाहू शकाल.
धनगरी शेळ्या आपल्या.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> पाहू शकाल बिट्टलमध्ये आहे बघा, फुल साईजमध्ये बोकड आहे. इकडं पण बिट्टलमध्येच आहेत बघा. इकडं कोटा आहे. आज भरपूर वेगवेगळे आलेले आहेत,
हेलो गाइस, चाकन मंडी के किंग मोगले और पटेल.
पाहू शकाल. बोकड, मोठे बोकड भरपूर आहेत. दादा तुमचे आहेत का? काय किंमत सांगताय?
दोन्हीचे 40,000 रुपये.
40,000. आणि कुठून आले होते तुम्ही?
आम्ही नारायणगावचे.
नारायणगाववर. आपला काही फार्म आहे का?
फार्म आहे ना घरी.
आहे का? कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9860527577.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि त्यांचा फार्म आहे, पाहू शकाल. 40,000 सांगतात ते जोडीचे. काही कमी जास्त होतील ना?
होईल ना.
FARM life life FARM LIFE. हा, इकडं पण बोकड आहेत मोठे मोठे, पाहू शकाल. व्हिडिओ करडं बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये करडे आलेले आहेत आज बाजारात आणि भरपूर माल आहे, पाहू शकाल.
205.
एकदम क्वालिटीमध्ये आहे. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आज कोणती कोणती करडे आहे आपल्याकडे?
धनगरी करडे दादा सारे.
काय किंमत सांगताय आज?
सांगायला 3,500 रुपये.
3,500. ओके. आणि आज कितीपर्यंत विक्री होते?
हे 3,500 रुपये मागते गिराईक.
ओके ओके, व्यवहार चालू आहे.
हा, यावर चालू आहे.
3,500 मागतात. आणि वय किती असेल दादा?
हे 2-2 महिन्याचे बच्चे.
2-2 महिन्याचे.
अभी असे
पाहू शकाल, धनगरी करडे आहेत आणि 3,500 व्यवहार चालू आहे त्यांचा.
बोकुड है सब बोकुड.
सगळे बोकड आहेत.
कैसे लेते भाभी, मागते क्या?
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर नक्की भेट द्या चाकण बाजारमध्ये. पाळण्यासाठी जी करडं येतात ते तुम्ही करडं पाहू शकाल.
बोकड वगैरे आकाशी
पाहू शकाल भरपूर करडं आहेत. इकडं मेंढ्यांचा बाजार तुम्ही पाहू शकाल, भरपूर मेंढ्या आलेल्या आहे विक्रीसाठी आणि शेळ्यासुद्धा क्वालिटीमध्ये आहेत. बघा भरपूर माल आलेला आहे आज. माल पाहू शकाल, शेळ्यांची करडं.
किती बकरे आहे?
करडं बघा मित्रांनो, दादा आहेत आपल्यासोबत. दादा कुठून आले?
निमगाव सावा. निमगाव सावा.
निमगाव साहेब. आता ही करडं आणले विकायला, ही कोणती आहेत?
तोतापुरी.
तोतापुरी. काय किंमत सांगताय?
5,500.
5.5. आपल्याकडे अजून आहेत का विक्रीसाठी?
अजून आहे ना.
कॉन्टॅक्ट नंबर घेतला चालेल का?
कॉन्टॅक्ट नंबर घेतला तरी चालेल.
चालेल ना? सांगा तुमचा मोबाईल नंबर.
7498494020.
ओके, तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि एकदम क्वालिटीमध्ये करडे आहेत बघा त्यांच्याकडे. किती करडं असतील आपल्याकडे सगळे?
13 आहे.
पाठ बोकड आहेत कसे आहेत?
पाठबोकडे.
पाठ बोकड आहेत. काही कमी जास्त होतील का किंमत, का तीच राहील?
होईल ना कमी जास्त.
होईल ना? पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहेत. आणि ही मेंढ्यांसोबत राहणारे करडे आहेत ना सगळे?
मेंढ्या.
ओके, तर पाहू शकाल जर आपल्याला कोणाला हवे असतील क्वालिटीमध्ये करडं तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
आजची झालेली आवक तुम्ही पाहू शकाल.
पाहू शकाल. दादा आहे तुमचे आहेत का मेंढ्या? बघा दादा आहेत. तर दादा कुठून आले तुम्ही?
संगमनेरवरून.
आता या मेंढ्या आणल्यात विक्रीसाठी, या कोणत्या मेंढ्या आहेत?
हे आपल्या याचे साधे ते गावठी.
गावठी आहे का? ओके. आता किती वजन असेल यांचं?
असन सरासरी 16-17.
ओके. आणि काय किंमत सांगताय?
हा, किंमत किंमत सांगू 11-12 हजार.
काय किंमत सांगताय? 11-12. आज माल भरपूर आलाय, तर बाजार कसा आहे मग?
आज जरा पडूनच आहे.
पडलाय ना, माल भरपूर आलाय.
माल.
ओके. तर पाहू शकाल भरपूर मेंढ्या आलेल्या आहेत आज बाजारात आणि बाजार जरा पडलेला आहे आज.
काय लुटाय तरी चोराला.
पाहू शकाल आवक जी आहे ती खरंच भरपूर मोठी आवक झालेली आहे.
आम्हाला देऊ ना.
पाहू शकाल इकडं पण करड आहेत.
आम्हाला घ्या.
हे काय घेतलेत का?
हा घेतले.
कसे घेतले?
हे 4000 रुपये
पाळायला. 4000 रुपयाने घेतले बा पाळायला. इकडे बा मेंढ्या पाहू शकाल, देवासर आहेत बघा.
एक चक्कर मारा करड नाही ते दोघं बी चाललोय करायचं ध्यानान तुमच्या तुमच्या ध्यानान सगळं माहित आहे तुम्हाला.
या या चालतंय.
इकडं मेंढ्या आणि शेळ्यांचे करडे आहेत.
हाय की
देवासर. आज किती मेंढ्या आहे आपल्याकडे?
आज 8 बकरं आणलेत, मेंढ्या नाहीत, बकरं आहेत.
बोकड आहे सगळे, नर आहेत पाहू शकाल आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा.
हा नर आहेत.
काय किंमत होते आज?
ह्याची 45,000 आहे.
45,
हो, मागते त्याला 30,000.
30 हजारापर्यंत मागणी होती बघा. आणि हे बाकीचे
हे ह्याचं 65,000 सांगतोय, ह्याचं 35,000 सांगतोय.
65,000, 35. किती किती दातावर आहेत सगळे?
ही 4 जाते, ही 2 जाते, ही पण 4 जाते.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
7744063667 7.
ओके. आणि याच्यामध्ये लहान करडं पण मिळतील ना?
लहान हो का हे आणलेत शावेळेत आणलेत
ओके. लहानमध्ये बघा दोन आहेत. यांची काय सांगताय?
ह्याचे सांगतोय 16,000.
16,000.
हो हो, या वराला बसल्या कमी जास्त होईल.
काय कमी जास्त होतील ना? ओके, पाहू शकता. आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा, भरपूर आहेत. जर आपल्याला कोणाला खरेदी करायची असतील तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे सर, धन्यवाद.
पाहू शकाल मेंढ्या पाहू शकाल आणि मेंढ्यांबरोबर लहान करडं पण भरपूर आहेत बघा. लहान करडं तुम्ही पाहू शकाल, भरपूर आलेली आहेत आणि एकदम क्वालिटीमध्ये करडं आहे. दादा यांची काय किंमत सांगताय?
यांचे 4,500.
4,500. ओके. आणि मेंढ्यांचा काय दर चालू आहे आज?
मेंढ्यांचं काय आहे, जसं माल असेल तसं.
माल असेल तसा. ओके, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये करडं आहेत. आणि कुठून आले होते तुम्ही?
नारायणगाव.
नारायणगाववरून. पाट बोकड आहेत ना?
पाट नाही, बोकडे आहेत सगळे.
सगळे बोकड आहेत. ओके, सगळे बोकड आहेत बघा. भरपूर माल आलाय आज. इकडं पण करडं आहे. सरासरी 2000, 3000, 4000पर्यंत विक्री होते कार्डांची. एकदम क्वालिटीमध्ये करडं आहेत बघा. जर आपल्याला कोणाला खरेदी करायची असेल, बोकड पालन करायचं असेल किंवा लहान करडं पाळायचे असतील तर चाकण बाजारामध्ये भरपूर माल येतोय. असा फिरून फिरून खरेदी करून घ्यावा लागतोय. माल पाहू शकाल, 31चा बाजार असल्यामुळे भरपूर माल आलेला आहे.
नाही जोडीदार घेतोय मित्र आहे, तुम्हाला थांब माझ्या माझं झालं.
माल पाहू शकाल, एवढी आवक होऊन सुद्धा विक्री होते आज. इकडे पण शेळ्यांची करडं आलेली आहेत, भरपूर माल आहे. मेंढ्या पाहू शकाल, बोकड बघा मित्रांनो,
द्या की काय मी घ्यायला लावतो. दे काय त्याला 10,500 रुपये द्या.
मेंढ्यांची करडं पण आहेत बघा. दादा तुमचे आहेत का?
हा,
कुठून आले तुम्ही?
माढा सोलापूर मध्ये.
सोलापूरवरून. आता ही कोणती माडग्याळमध्ये आहे ना?
हा, माडगाव.
किती वय असेल यांचं?
1.5 महिन्याची
1.5 महिन्याची. पाळण्यासाठी.
पाळण्यासाठी.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
7020793188.
ओके.
सागर वाघमोडे, माढा तालुक्यातून कॉन्टॅक्ट होईल.
आणि हां, ओके. आणि काय किंमत सांगता यांची?
हे सर सगळं 10,000 रुपयाने किंमत होती.
10,000 रुपये.
जास्त सांगतो पण व्यवहार 10,000 मध्ये.
ओके.
एक विकलेलं आहे ते.
ओके, कसं नर माझे आहे काय?
नर आहे सगळे.
सगळे नर आहेत. ओके, आणि आपण येता चाकण बाजारात येता का आता?
येतो कधीतरी 2 महिन्यानं.
ओके, जर कुणाला हवे असतील तर फोनवर वगैरे होईल का?
हो होईल.
होईल ना?
हो.
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्यांच्याशी एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
ठीक आहे.
आणि याचे काय सांगताय?
35,000 सांगितलं त्याचे.
35,000.
कोटा 13 महिन्याचं बोकड आहे.
ओके, इकडे बोकड पाहू शकाल, सगळे मिक्समध्ये बोकड आहेत बघा हे.
सकाळपासून अडकलोय जाम जागेवर, 6 वाजल्यापासून उभा आहे इथे, गाडीच निघत नाही बाहेर.
<laughs> 6 वाजल्यापासून नाही, आता दुपारशिवाय चान्सच नाही, बाहेर पण लय जाम झालंय.
काय
तर इकडे तुम्ही पाहू शकाल, हा सगळा मोठे मोठे व्यापारी इकडचा माल खरेदी करतात. ते भरपूर मेंढ्या आलेल्या आहेत बघा, मेंढ्या तुम्ही पाहू शकाल, खतरनाक आवक झालेली आहे. जसं की इकडं तुम्ही ग्रुप ग्रुप पाहताय मेंढ्यांचे, पूर्ण ग्रुपचीच विक्री होते आणि पूर्ण गार्डनमधून सुद्धा माल भरलेला आहे. जेवढा माल खाली आहे तेवढाच माल या गार्डनमधून सुद्धा आहे, पाहू शकाल. भरपूर माल आलेला आहे मेंढ्यांचा. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत मेंढ्याच्या सगळ्या.
या इकडे हे उठ, त्यांना जाऊ दे.
इकडनं जातो एक हे देता का?
जाऊ जाऊ तिकडे जा तिकडे.
तर पाहू शकाल बोकड बघा, मोठे मोठे बोकड आलेले आहेत आज बाजारात.
यांचा घ्या.
<laughs>
हे बोकडे इकला, बोकडे घेतला आणि मग पैसे वाढवायला तर इकाव काही नाही
याचा बोकडाचा का या बोकडाचा पहिला.
बरोबर,
आणि हजारनी कमी इकलाय.
बोकड बघा, लय मोठे लय मोठे मोठे बोकड आलेले आहेत आज बाजारात.
11.5 देऊ.
31चा बाजार असल्यामुळे पाहू शकाल.
नाही ना, घे ना.
45.
सरासरी 50 पर्यंत किंमत होते बघा बोकडांची, 50,000पर्यंत. भरपूर माल आहे. 31चा बाजार असल्यामुळे मोठे मोठ्या साईजचे बोकड सुद्धा जास्त आले बिट्टलमध्ये बघा. मित्रांनो, आजचा बाजार तुम्ही पाहू शकाल आणि बाजारात झालेली जी कटिंगच्या मालाची आवक आहे ते आज भरपूर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. एकदम मोठ्या मोठ्या साईजचे बोकड सुद्धा आलेले आहे. सरासरी 5,000, सरासरी 2,000 रुपयापासून तर 50,000 60,000पर्यंत बोकडांच्या किमती होतात आज. जसा बोकड तशी किंमत होते. माल तुम्ही पाहू शकाल. शेळ्यांचे सुद्धा चांगल्या प्रकारे दर आहेत. पाळीव शेळ्या तुम्ही पलीकडच्या साईडला पाहू शकाल, मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत. पाहू शकाल. इथे एक मोठ्या साईजचा बोकड आहे बघा, जो मागाशी आपण स्टार्टिंगलाच व्हिडिओमध्ये पाहिला असेल. तुफान आवक आहे आजची आणि दर सुद्धा चांगले आहेत आज 31मुळे. पाहू शकाल, माल पाहू शकाल, भरपूर माल आहे.
ध्यान किधर है? अरे हमारे भी लो ना यार शूटिंग. हाँ
अरे
आम्हाला बी दावा ना.
हे काय
हा
पाहू शकाल,
काय सांगितलं मगाशी?
आवक पाहू शकाल. आणि याच्यामध्ये शेळ्या आणि बोकड सुद्धा क्वालिटीमध्ये राहतात. आपण शोधून शोधून घेतलं तर आपल्याला एकदम चांगल्या प्रतीचे शेळ्या बोकड मिळून जातील. पाहू शकाल,
तुम्ही शब्दाला मान द्यायचं का नाही? नाही मग जाऊ दे मग. बरं 200 द्या द्या आणि घेऊन जा.
कटिंगचा माल आहे सगळा, पण याच्यामध्ये सुद्धा क्वालिटीमध्ये बोकड राहतात. पाहू शकाल, भरपूर माल आहे.
आणि पलीकडे आपल्याला एक मोठी गाडी दिसत असून झाडाची इथं पाहू शकाल, बेंगलोरची गाडी आहे ती. कमीत कमी एका वेळेस 1000 बोकड घेऊन जातात तिथे, 1000, 500, 700 असे. आणि अशा दोन गाड्या येतात ते मार्केटला आणि बाकीच्या या सगळ्या व्यापाऱ्यांच्या पिकअप लागलेले आहेत पाहू शकाल. कमीत कमी 300 ते 400-500 पिकअप भरून माल येतो पाहू शकाल. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या बाजारामध्ये हा माल आलेला आहे सगळा. इकडं बेंटममध्ये पण आहेत बघा. आणि शेळ्या पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. नुसते शेळ्याच नाही तर शेळ्यांची करडं,
4 का 7 आहे.
कोकरं वगैरे सगळंच आहे बघा. शेळ्या बघा,
विठ्ठल.
आले आलेच व्यवहार झालेला आहे शेळ्यांचा. पाहू शकाल.
हो बाबा, या इथं सांगा ना, सांगा.
या शेरडा चांगल्या आहेत पाळण्यासाठी.
हा पाळायसाठी बोलतोय.
याची किंमत तुम्ही मटणाच्या हिशोबावर करू नका, आहे का नाही?
नाही नाही, मटणाच्या नाही, मटणाच्या नाही, पाळायला,
आपला काय फार्म आहे सर?
कॅमेरा काय लावला
पाळायसाठी.
व्हिडिओ घेतोय,
का?
बाजाराचा व्हिडिओ काढत असतो ना. आपला काय फार्म आहे का? फार्म आहे का आपला? कुठे आहे?
फार्म म्हणजे छोटा आहे असे बघ शेड.
ओके, शेळी पालन करता. ओके, आता यांची काय किंमत सांगताय?
आता हे तुम्ही पाळणार नाही,
हिचं काय किंमत सांगता? हा पाळायसाठी
द्यायचेच म्हणून 20-20 हजाराला देईन मी एक एक.
एक एक
60,000 द्या आणि तिने घेऊन जा. आणि परत माझा पत्ता घ्या, नंबर घ्या, सारं घ्या.
झालं.
तुम्हाला जर वेगळी वाटली मी 20,000 रुपये देईन आणि ती मागं घेऊन येईन.
आता खाली शेळ्या आहेत ना, आता
खाली नाही का दोन गाभण आहेत.
कसे काय कळणार गाभण, कशा काय कळणार?
हा म्हणून तर म्हणलं ना तुम्ही नेल्यावर कळेल ना तुम्हाला.
असं आहे का?
डॉक्टर बोलवायची का? डॉक्टर बोलवायची का? घाबरायचं नाही बघा.
बकला शेळ्यांचं कसं काय
समजतं, सारं समजतं ते.
व्यवहारात सांगा, व्यवहारात.
बाकी तुम्ही पाहू शकाल बाजाराच्या बाहेर अशा प्रकारे या सगळ्या वस्तू विक्रीसाठी असतात ते, जे शेळीपालन, कुक्कुटपालन, मेंढीपालनसाठी लागतात. त्याच्या म्हणजे जे जोडधंदे आहेत, व्यवसाय आहेत, त्याच्यामध्ये लागतात त्या सगळ्या गोष्टी असतात ते बघा.
ये लबाड शकता ना.
बाकी इकडं पेंट वगैरे इथे विक्रीसाठी इळे, कोयते, रश्शा, चप्पल वगैरे सगळंच राहतं बाजारात.
इकडं वाघूर जाळी वगैरे रश्शा वगैरे सगळ्या गोष्टी असतात.